नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 329, 24 नोव्हेंबर. झुंज मृत्यूशी. 1997-98 साली मी चंदीगडला रवी जाजू आणि डॉक्टर कोर्टीकरांबरोबर प्रचाराला गेलो. तिथं आम्ही जोशी कुटुंबियांकडे उतरलो की जे अगदी चातकाप्रमाणे आमची वाट पाहत होते. ते सगळे एकदम खुश होते आणि मला ते तिथं गेल्यावर कळलं की ही आपटे काकांची ज्येष्ठ कन्या रेवती जोशी, ती अतिशय छान गोरीपान, देखणी, हसतमुख, आणि तिला आम्ही प्रचारक गेल्यामुळे तिचा आनंद उत्साह सगळं ओसंडून वाहत होता. तिथे आम्ही 3 दिवस प्रचार केला. ती खूपच निर्भीडपणे आणि छान प्रचार करते. तेव्हा आम्ही एक अद्भुत आम्हाला अनुभव आला. एका भव्य बंगल्यात आम्ही गेलो. एका लेडीजने दार उघडले, रिमोटने उघडले ते सुद्धा. आम्ही कोण काय चौकशी केली. आम्ही आत गेल्यावर वेळेला अग्निहोत्र केलं. तिला खूप जबरदस्त पॉझिटिव्ह एनर्जी जाणवली. ती खूप रिलॅक्स झाली आणि मग ती हळूहळू आमच्याशी बोलू लागली. ती म्हणाली की मी लंडनला शिकलेली आहे. म्हणजे ती लंडनला शिकलेली एक मल्टीनॅशनल कंपनीची ओनर होती. पैशासाठी नातलगांनी तिच्या आईवडिलांचा खून केला होता, त्यामुळे ती खूप धास्तावलेली होती आणि सतत घाबरलेली. ती म्हणाली की मी कुणालाच आत घेत नाही, कोणाशी बोलायला जात नाही, कंपनी आणि पुन्हा माझं घर आणि मी एकटी असते, फक्त मी तुम्हाला नाही म्हणायचंच विसरून गेले आणि तुम्हाला आत घेतलं, कसं काय मला कळत नाही आणि मला भीती वाटते की माझाही ते खून करतील. आणि आम्ही दोघी एकदम म्हणलो, छी छी, असं बोलू नको संध्याकाळच्या वेळी. तिला इतकं छान वाटलं की ती म्हणाली की मला आई भेटल्याचं एक फिलिंग आलं. मग माझा सच में आप जो बोल रहे हो अच्छा होगा ना, असं अगदी तिने खूप कळकळीने विचारलं. आणि आम्ही दोघींनी उत्साहाने खात्रीने सांगितलं की बहुत बढ़िया होगा, अब भगवान जो पधारे हैं, अब और कोई किसी को आने की ज़रूरत नहीं, हर रोज़ सुबह शाम भगवान आपके घर आएंगे, पधारेंगे. तिला बिनदिक्कत तिने आमच्यावर विश्वास ठेवला आणि अतिशय प्रामाणिकपणे निष्ठेने विश्वास ठेवला. आणि रेवती चंदीगडला असेपर्यंत ती रेग्युलर शेण्यासाठी येत होती. तिने अग्निहोत्र चालू केले. निघताना पुन्हा आम्ही तिला सांगितले, now you are concerned with that supreme power, why should you bother about this silly things, काला जादू अँड ऑल this things. आणि तिला ते पटलं. आम्ही एकूणच तिथं प्रचार करून बाहेर पडलो. 3 दिवसाचा आमच्या हळूहळू प्रचार संपला. रेवती ही अनेक गावे हिंडत, चंदीगड सोडल्यावर अनेक गावे हिंडत पुण्यापर्यंत येऊन धडकली. आणि जेमतेम पुण्याशी तिचा सहवास 10 दिवसांचा होता, 10 ते 12 दिवसांचा.
ती तिथे पोचल्या पोचल्या तिने तिच्याकडे असणारी काकांची पुस्तके, लिखाण सगळं बाळ सुचेताकडे आणून दिलं. तसे तर ती बेस्ट ट्रान्सलेटर होती. न्यू वर्ल्ड आणि अग्निहोत्र रेडियंट लाईफ या दोन्ही इंग्रजी पुस्तकांचे ट्रान्सलेशन तिने केले होते. तिला इंटरनॅशनल टेलिपथीने काहीतरी जाणवत होतं, जबरदस्त जाणवत होतं. आणि ती 25 मे 2015ला पुण्यात आली की लगेच तिने सुचेता आणि रेखा दोन्ही बहिणींना फोन केला. त्या लगोलग दुसऱ्या दिवशी गेल्या. त्यांच्यासमोर तिच्या मागे मोठे तिने पहिल्यांदा समर्थांचं आणि श्रींचं बोलकं पोर्ट्रेट पहिल्यांदा घरात ठेवलं आणि मग सामान लावायला सुरुवात केली. आणि ते आशीर्वादाचे पोर्ट्रेट असूनसुद्धा तिच्या बोलण्यात मात्र या दोघींना कुठंतरी निरुत्साह दिसत होता, एक निर्वानिरव जाणवली. उगीचच हुरहुर घेऊन त्या घरी आल्या. 2-3 दिवस जेमतेम लोटलं होता तोच रेवतीला श्वास लागल्याने हॉस्पिटलाइज केल्याचा फोन आला. बाहेर पडणार तो अख्ख्या पुण्याचे लाईट गेले. पुन्हा चर्र झालं. इथं हे सगळे मला वर्णन सुचेता त्याची धाकटी बहीण सांगत होते. अँजिओग्राफी केली आणि पण ते डॉक्टर देवयानीचे जे प्रमुख डॉक्टर आहेत ते म्हणले की मी अमेरिकेला जाणार आहे तुमची अँजिओप्लास्टी करून. मग ह्यांनी निर्णय घेतला की हलवायचं. सुचेताने लगेच डॉक्टर हिरेमठांना फोन लावला, सगळी परिस्थिती सांगितली. ते म्हणाले रुबीला आणा आणि लगेच 2 तासात तर त्यांनी ॲम्ब्युलन्स पाठवलीसुद्धा. पण एक गोष्ट झाली त्या दरम्यान की ते हॉस्पिटल सोडताना देवयानीचे वातावरण अतिशय प्लेझंट होते. देवाला हार घातला होता, सुगंधी उदबत्ती लावली होती, जणू स्वर्गाची दारं उघडल्याची नांदी. आई जाताना असेच होते ते स्मरले आणि थोडे पुन्हा चर्र झाले असे सुचेता म्हणाली. तिकडे पुन्हा चेकिंग वगैरे सगळं झालं. त्यावरून डॉक्टर म्हणे की तिच्या स्टी स्पॉटला ब्लॉकेज आहे, त्यामुळे आपल्याला बायपासच करावी लागणार. 3 दिवसांनी 9 तारीख ठरली. खूप टेन्शन बाकीच्यांना होतं, पण ती मात्र रिलॅक्स होती. एक बोलता बोलता म्हणे की रुजुताचं सालंकृत कन्यादान राहणार बहुतेक. आणि मुलाशी तर वैभवशी तिचं फारच बॉन्डिंग होतं. त्या दोघींनी तिला सांगितलं की असलं काही होणार नाही आणि मुलांची काळजी तू सोड. अचानक ती म्हणे की हो मी आता काढली माया आणि मुलं तानी नाहीत असं म्हणून जोरात तिने मान झटकली आणि तो विषयच मागं टाकला. निक्षून मान हलवली. झोपायला सुचेता तू थांब असा तिने आग्रह धरला. त्याचं कारणच तसं होतं, कारण त्यावेळेस सुचेताचे वेदाज्ञांवर निज कल्याण हेतवेचे यशस्वी क्लासेस चालू होते. त्याचे सविस्तर वृत्त तिला ऐकायचे होते.
प्रत्येक आज्ञा जबाबदारीने पाळत, पुढच्या आठवड्यात दुसऱ्या आज्ञेची भर घालत सर्व काटेकोर पाळायचे. आपण प्रवाहाविरुद्ध पोहतो आहोत, त्यामुळे स्वतःवर खूप प्रयत्न घ्यावे लागतात. ते तिचे सक्सेसफुल प्रोग्रॅमिंगचे अनुभव ती ऐकत होती आणि तत्काळ अंमलात आणत होती. तिच्याकडे वेळ थोडा होता, त्यामुळे लोकदृष्टी आड तिला निज कल्याण साधायचे होते, जे तिने साधलेच. त्याकाळी सुचेता कंटिन्युअस हायर व्हायब्रेशन संपर्कात असल्यामुळे अलर्ट असे आणि हे सर्व रेवतीला कुठंतरी जाणवत होतं, म्हणजे तीही कुठंतरी पोचलेली होती. तास दीड तास दोघी जेमतेम झोपल्या. काहीतरी आवाजाने सुचेता जागी झाली, तेव्हा जोरात ती हातावरून पोटावरून हात मागं ढकलत होती आणि तोंडाने नको नाही असं काही काही पुटपुटत होती. सुचेताने हळूच तिला जागे केले आणि तर खूप भयानक स्वप्न पडलं होतं. कोणीतरी तिच्या पोटावर तलवारीने वार करत होतं आणि वैभवला, तिच्या मुलाला कोणी ओढून नेत होतं. म्हणून ती ओक्साबोक्शी रडायला लागली. ती म्हणली, अगं स्वप्न होतं, घाबरू नकोस, स्वप्नाला काय भ्यायचं आहे. वैभव घरी शांत झोपला आहे बाबांजवळ आणि तू इथं आहेस माझ्याजवळ हॉस्पिटलमध्ये, काहीही कोणी तुला केलं नाही आहे. पण तरीसुद्धा ती खूप 15 ते 20 मिनटं ओक्साबोक्शी रडली. भेसूर स्वप्नाच्या निमित्ताने का होईना सुचेताने धीराने तिचे साचलेले दुःख मोकळे होऊ दिले. गुरुकृपेचा वरदहस्त असताना स्वप्नांना काय भ्यायचे अशा अर्थाचा त्या दिवशीचा शिवपुरीचा मेसेज पहाटे 5लाच बघून तिला खूपच आश्चर्य वाटले. तो संदेश 10-10 वेळा वाचला. श्रीकृपेचा पुन्हा अनुभव घेतला आणि धन्य सजगता, धन्य गुरुकृपा. नमस्कार.